फक्त बेली फॅट कमी होऊ शकते का यावरचं आजचं सेशन आहे. बऱ्याच महिलांचे मॅसेजेस असतात, मॅम आमचं पोट खूप बाहेर आलेलं आहे, मॅम बेली फॅट कमी करण्यासाठी आम्हाला काही व्यायाम सांगा, आम्हाला काही डाएट करा सांगा. यावरचं आजचं सेशन आहे. फक्त बेली फॅट हे कधीच कमी होत नसतं. तुमची पूर्ण बॉडी जी आहे त्याच्यावरचं सगळं फॅट हळूहळू कमी होत असतं. पण एक गोष्ट आहे की तुम्ही डाएट केल्यावर तुमची पूर्ण जी बॉडी आहे ती बॉडी एका परफेक्ट शेपमध्ये येत असते. काही असे योगा आहेत जे तुमच्या बेली फॅटवर मॅटर करत असतात. जसं की तुम्ही जम्पिंग जॅक केला तुमची बॉडी कमी होणार आहे. प्लँक केला, प्लँकनीसुद्धा तुमची जी बॉडी बेली फॅट आहे तर ते बेली फॅट कमी होणार आहे. काही असे योगा असतात जसं की तुम्ही झोपलेले आहात आणि गुडघ्यांमधून पाय left right left right left right तुम्ही जर करत राहिलात तर तुमची त्याच्यामध्ये सुद्धा बेली फॅटला थोडाफार प्रमाणामध्ये फरक पडत असतो. बेली फॅटसाठी कुठल्या डाएट आहे का? तुम्ही कुठली पण डाएट करा, कुठली पण, तुम्हाला त्या डाएटमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुमची ओव्हरऑल बॉडी कमी होणार आहे, तुमचे गाल कमी होणार आहे, तुमचं शोल्डर कमी होणार आहे, तुमचे दंड कमी होणार आहे, तुमचं पोट कमी होणार आहे, थाईज, कंबर या सगळ्या गोष्टी कमी होणार आहेत. डाएटमध्ये तुम्हाला मेन जास्त करून फोकस करायचा असतो तो आवळा चूर्ण घेण्यावर. आवळा चूर्ण घेतल्यामुळे तुमचं पोट जे आहे ते पोट साफ राहते, सो पोटाचा घेर वाढत नाही, हे मी तुम्हाला सगळ्यांना सांगू शकते. प्लीज आवळा पावडर जी आहे तर ती योग्य ती निवडा, दुसरी कुठलीही आवळा पावडर निवडायची नाही आहे. ओरिजिनल आवळा पावडर मिळाली पाहिजे आणि आवळा पावडर ओरिजिनल महाग अजिबात नसते, 150 ते 200 रुपयामध्ये ती येत असते. मी ऑनलाईन एक पावडर मागवते जी की ओरिजिनल आहे. तुम्हाला ती हवी असेल तर मी तुम्हाला त्याचा फोटो व्हॉट्सअपला नक्की शेअर करेल, तुम्ही मला मेसेज केला तर. आवळा पावडर घेतल्याने पोट साफ राहते, आपलं जे पचन आहे ते पचन चांगलं राहते, <clears throat> केस जे आहेत ते केस पण दाट होतात, चेहरा जो आहे तो चेहरा पण छान दिसतो. आवळा पावडर ही तुमच्या आहारामध्ये असायलाच हवी. प्रत्येक स्त्री असू देत की पुरुष असू देत, एक ग्लास पाण्यामध्ये आवळा पावडर टाकायची आणि त्याच्यात गरम पाणी टाकायचं. तुम्हाला जेव्हा आठवण येईल तेव्हा ते प्यायचे, सकाळ दुपार संध्याकाळ जेव्हा आठवण येते तेव्हा ते प्या, असं काही नाही उपाशी पोटी वगैरे. आठवण येईल तेव्हा तुम्हाला ते आवळा चूर्ण, आवळा पावडर जे आहे तर ते तुमच्या आहारात घ्यायचं आहे. पपई खाल्ल्याने सुद्धा तुमचं बेली फॅट कमी होते, कारण की पपई पण पाचक आहे. पपयाने तुमचा चेहरा पण उजळतो, पपयाने तुमचं पूर्ण शरीर जे आहे ते शरीरच म्हणजे बारीक करण्याला मदत करत असते. पपई हे एक वेट लॉस फूड म्हणून खूप चांगलं आहे. जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये पपईचा समावेश केला तर तुमचं शरीर जे आहे ते शरीर खूप चांगलं राहते, निरोगी राहते आणि स्लिम बॉडी टोन ज्यांना हवी आहे त्यांच्यासाठी तर पपई ही खूप जास्त गरजेची आहे. त्यांनी पपई त्यांच्या आहारामध्ये करायला हवी. पोळीचं प्रमाण तुमच्या आहारात कमी असायला हवं. फायबर्स असतात पोळीमध्ये आणि त्याच्यामुळे तुमचं पोट जास्त सुटतं, शरीर जे आहे ते जास्त सुटते. पोळी ही तुम्ही नियंत्रणामध्ये आणि कंट्रोलमध्ये खायला हवी.
सलाद हे तुमच्या आहारामध्ये असायला हवं. बरेच जण काय करतात, सलाद खात नाही आणि त्याच्यामुळे काय होतं, पोळी भाजी, मग पोट नाही भरलं आहे मग एकवर एक पोळी अजून घ्यायची, मग दुसरी पोळी खायची, मग तिसरी पोळी खायची. वाटीभर सलाद घ्या, भाजी घ्या आणि पोळी घ्या. याच्यामुळे काय होणार आहे, सलादनी तुमचं अर्धं पोट भरणार आहे आणि मग तुम्ही थोडीफार एखादी पोळी खाल्ल्याने पण तुमचं पोट भरलेलं राहील. तर त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या आहारामध्ये ह्या छोट्या गोष्टी केल्या तरी पण तुम्हाला रिझल्ट जे आहेत ते रिझल्ट खूप चांगले मिळत असतात. बेली फॅट कमी करण्यासाठीचे योगासनं आहेत. तुम्ही मला 7755925370 व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. मी तुम्हाला नक्की बेली फॅटचे जे योगा आहेत त्याचे व्हिडिओ पाठवू शकते, फोटो पाठवू शकते. तुम्ही ते दिवसातून 5-5 मिनिट पण स्वतःला देऊन केले, एक चांगला रिझल्ट मिळेल. जिना चढ उतर करा, लिफ्टचा वापर बंद करा, रोज पायी शतपावल्या चाला. रोज तुम्हाला पायी कुठे ना कुठे जायचं आहे. पायी गेलं, पायी पायी चालल्यामुळे तुमचं पोट आणि कंबर जी आहे ती खरंच खूप लवकर कमी होते, हे एक खरं आहे. पण पायी जास्त चालणाऱ्या महिलेचं पोट आणि कंबर लवकर कमी होते. तर तुम्ही पायी चालण्याकडे फोकस ठेवा. आणि आणखीन काही माहितीसाठी मला नक्की व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि मी रोज दुपारी 3 वाजता महिलांसाठी फ्री सेशन घेत असते. आणि आजच्या फ्री सेशनचा विषय आहे की तुम्हाला आपण रोज डाएटमध्ये काय भाजी आणि पोळी करावी, कुठली भाजी करावी, कुठला आहार करावा हे कळत नसेल तर आजचं सेशन आहे की डाएट चालू असताना कुठल्या कुठल्या भाज्या करायला हव्या, कुठले कुठले नाश्ते करायला हवे. फ्री सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे शेअर मार्केट कोर्स, घर बसल्या पैसे कमवण्याचा अगदी चांगला आणि सोपा मार्ग. शेअर मार्केट फक्त 999 रुपये फी आहे. तुम्ही फी 2 टप्प्यांमध्ये सुद्धा भरू शकतात. फक्त 21 दिवसांचा हा कोर्स असणार आहे. 21 दिवसात तुम्हाला लाईव्ह ट्रेडिंगपर्यंत संपूर्ण नॉलेज दिलं जाणार आहे. आणखीन माहितीसाठी मला नक्की संपर्क करा. Thank you.